अरे पण तू फोन
फोनला हात कसा लावला तू? बोला तुझ्या बार्याला. बोला करता जा, बोला तुझ्या बार्याला.
क्रिमिनल आहे का तू?
हा बोल बोल त्याला.
क्रिमिनल आहे.
हात कसा लावला?
त्याला सोडा, त्याला सोडा, चला.
फोन कसा हात लावला रे तू? पत्रकारांच्या फोनला हात लावतो, लाज नाही वाटत तुला? हे बघा, आपण इथे आलो, या बार्याचे सगळे हे इकडे हे रहिवासी आहेत. बारिया बिल्डरने यांना कसं फसवलं ते मी दाखवणारच आहे. हा सावकार आहे बघा, हा सावकार. चांगली सोसायटी एवढी बांधली आहे आणि हे धंदे करतो का बारिया? बघा बारियाचे धंदे.
महानगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये ते स्पष्ट स्पष्ट दिसत आहे की इकडे स्टील पार्किंगची जागा आहे.
बारियाने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. त्याच्या विरुद्ध आता आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतोय. तुमचा सपोर्ट मिळतोय.
अरे नक्कीच टाळ्या वाजवा ताईंसाठी. सपोर्ट काय, पूर्ण सपोर्ट करणार तुम्हाला. तिथे बाजूला बारियाचा व्हाईट हाऊस आहे ना, ते काळं करायची ताकद ठेवा.
येस, नक्की आहे. आम्ही सगळे मिळून नक्की करू.
धमकवलेलं होतं आणि सांगितलं की अ, तिकडून बाहेर निघा, चालू पडायला सांगितलं. तेव्हा मी त्या मुलांना सांगितलं की चप्पल घालून तुम्हाला मारेल.
ते गार्ड झाले, दोन तीन बॉडीगार्ड आणि ते आले आणि त्यांनी आमच्या गाड्या रिमूव्ह केल्या. सध्या अरे इथे गाडी लावायची नाही, ही पार्किंग आमची आहे, असं तसं करून त्यांनी सगळ्यांच्या गाड्या बाहेर काढल्या. तर काही मेंबर्स, मी नव्हती पण काही इतर मेंबर्स होते जे भांडायला आले त्यांच्याबरोबर.
इकडे घेऊन एवढा मोठा बाऱ्याचं नाव आहे, तो टायमावर देतो पोझिशन, पण हे पोझिशन असं वाटतं का भाड्यावर राहतात.
त्यांची कुत्री मांजरी त्यांची आहेत. त्या बिल्डिंग मधली माणसं इथे बसू शकत नाही.
ते त्यांनी कुत्री वगैरे पाळून ठेवले.
पाळून ठेवले हे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे विरारच्या आगाशीमध्ये आणि ही इमारत आहे M Bariya pride. नाव ऐकलं असं वाटेल ना? M Bariya म्हणजे Vasai Virar शहरातील नामचीन बिल्डर, परंतु या बिल्डरचे धंदे पाहाल ना तर खऱ्या अर्थाने हा बिल्डर आहे की नाही याची देखील शंका येईल. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जे उपनिबंधक आहेत अमर शिंदे यांना तर काय कामधंदाच नाहीये. जिथे निर्णय द्यायचा तिथे निर्णय देत नाहीत आणि नको तिथे आपला नाक खुपसत बसतात. आता या सोसायटीचे सगळी लोक आहेत, त्रस्त झालेले आहेत. हे जे काही तुम्ही व्हिडिओ अगोदरचा गदारोळ पाहताय हा याच सोसायटी मधला एक कारखाना आहे. एवढी चांगली बिल्डिंग या बारियाने बांधलेली आहे, परंतु या बिल्डिंग मध्ये जर बघितलात तर लोड बेरिंग पेक्षा ही बेकार परिस्थिती या इमारतीची यांनी करून ठेवलेली आहे. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे जाणून घेऊया. हे सगळे रहिवासी आपल्या सोबत आहेत, कारण Vasai Virar शहरामध्ये लोकांचा top ten Maharashtra news channel वरती विश्वास आहे, कारण आपण सत्याच्या पलीकडची बातमी दाखवतो. आणि ही बातमी जर ऐकाल तर खऱ्या अर्थाने Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त काय करतायत असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. हप्ते घेऊन, फूस घेऊन कशा प्रकारे हे अधिकारी बिल्डरला मदत करतात याचं एक ताजं उदाहरण आहे. अ, सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव धीरेन जयवंत मेहेर आहे.
आणि मी दहा वर्ष झाले या सोसायटीमध्ये राहतो, ए विंग पाचशे एक मांगेला.
मेयर म्हणजे तुम्ही मागेल
मी इकडचाच रहिवासी आहे, कोळी आहे, भूमिपुत्र आहे.
भूमिपुत्र आहात.
पण शेवटी आता आम्ही भूमिपुत्र असून पण आजच्या तारखेला आमच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय चालू आहे. आता बघता, आता समजा सुरुवात करायची झाली तर बघता ही ब्ल्यू प्रिंटची कॉपी आमच्याकडे आता म्हणजे तात्पुरत I guess so एक पंधरा ते वीस दिवसाआधीच आमच्याकडे ही ब्ल्यू प्रिंटची कॉपी आली. त्याच्यानंतर आम्हाला कळलं की या ब्ल्यू प्रिंटच्या कॉपीवरून आम्हाला कळलं की आम्हाला किती मोठ्या प्रमाणात फसवलं गेलेलं आहे, की बाबा पार्किंग दाखवून आम्हाला पार्किंग करायला गाड्यांना जागा नाहीये आतमध्ये, कारण पार्किंगला संपूर्ण प्रकारे त्याने शटर घालून ठेवलेली आहेत बिल्डिंगने आणि एका बाजूला कॉर्नर, एका कोपऱ्याच्या बाजूला संपूर्ण कारखाना म्हणजे हेवी वेट कारखाना चालू आहे, ज्याने बिल्डिंगला हादरे बसतात. आणि जे ज्या ठिकाणी गोंधळ झाला त्या ठिकाणी आता तुम्ही बघितलं असेल की किती मोठ्या प्रमाणात तिकडे हेवी वर्क चालू आहे आणि एवढ्या वर्षापासून तिकडे ते हेवी वर्क चालू आहे.
ज्या ठिकाणी आता आपला गोंधळ झाला ते कार
आणि त्याचा त्यांचा विषय काय, त्यांचा काय होता विषय की ही विकत नाही घेतलेला आहे.
पण त्यांचा विषय काय आहे? म्हणजे त्यांचा कारखाना इथे त्यांनी विकत घेतला आहे,
ती काय होती की ही जी जमीन होती ही रिडेव्हलपमेंटला बारियाने घेतली. ही रिडेव्हलपमेंटला घेतल्यानंतर बारियाने जागा मालक ते होते तिकडे आणि तिकडे त्यांचा कारखाना होता आणि त्या कारखान्याच्या हिशोबाने थोडाफार एफ एस आय त्यांनी I guess so याच्यासाठी घेतला असेल.
म्हणजे ते जागा मालक होते.
आणि त्यांना तेव्हा त्यांनी कबूल केलं की एक तर तुम्हाला इकडे आम्ही कारखाना काढून देऊ, म्हणजे मी अशी स्टोरी ऐकलेली की इकडे एक तर कारखाना काढून देऊ किंवा आम्ही तुम्हाला बाहेर कुठेतरी देऊ. पण त्यांना तसं न करता त्यांना देखील त्यांची पण फसगत करून त्यांना ही गोष्ट माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण त्यांना पण त्यांनी पार्किंगमध्ये तिकडे कारखाना काढून दिलेला आहे. जी की जागा इकडे जी ओसीच्या पासिंगसाठी जी त्यांनी ब्ल्यू प्रिंट सादर केलेली इकडे महानगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये ते स्पष्ट स्पष्ट दिसत आहे की इकडे स्टील पार्किंगची जागा आहे.
की तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार, मी सरिता देवरुखकर. माझ्या आईचं इथे फ्लॅट आहे, बिविंग चारशे सहा, कोकणातले कोकणातले.
देवरुखकर म्हणजे तुम्ही कोकणातले.
सर, कसं आहे, कन्व्हेन्स डीड आमचा दोन हजार अठरालाच झाला. दोन हजार अठरा नंतर कायद्याने चार महिन्यामध्ये सोसायटी हँडओव्हर केली पाहिजे, कन्व्हेन्स डीड केला पाहिजे. पण आजतागायत बिल्डरने वारंवार विचारणा करून सुद्धा त्याने अजूनपर्यंत सोसायटी आम्हाला हँडओव्हर केली नाहीये. हँडओव्हर न करता त्याने एवढे इलिगल कन्स्ट्रक्शन केले ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एनओसी कमिटीने दिलेली नाहीये. आणि हे सगळे ऑल्टरेशन तो करत राहिला, दिवसेंदिवस तो करतच होता. हे आता सडनली आम्हाला एक दिवस अशी एनओसीचा लेटर आलं की तुम्हाला तीन दिवसामध्ये मी हे हॉल विकलेला आहे, विकलाय की नाही मला माहिती नाही, पण ह्या या लोकांना आम्हाला एनओसी साठी लोन अप्रुव्हल हवंय, तर तुमची एनओसी लागेल कमिटीची. पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याच्याबद्दल सेल डीड दिलं नाही की बाबा विकलं गेलंय काय आहे, पण आम्हाला एनओसी तीन दिवसात द्या असं त्यांनी लेटरमध्ये नमूद केलं. प्लस चेअरमनने जेव्हा रेसिग्नेशन द्यायची वेळ आली सर, त्यांनी स्वतः रिझाईन केलं, पण ऍट the same time त्यांनी आमच्या एका मेंबरला फसवून, ते गुजराती आहेत, त्यांना मराठी वाचता येत नाही, त्यांना न वाचता त्यांच्याकडून सिग्नेचर घेऊन सब रजिस्टरला जाऊन दिलं.
हे सिग्नेचर कोणी घेतली होती?
त्यांनी स्वतः घेतली आणि ज्या काकांची घेतली ते काका इतके त्यांना माहिती पण नाही, त्यांचा हा मुलगा आहे. त्यांना जेव्हा आम्ही विचारलं की तुम्ही कशावर साईन घेतली तर ते म्हणत नाही आम्हाला माहिती नाही कशावर घेतली.
जेव्हा पोस्टाने स्पीड पोस्टने आम्हाला दुसऱ्या आठवड्यात जेव्हा ते रिसीव्ह झालं तेव्हा कळलं, अरे हे तर राजीनामा होती, यांनी सिग्नेचर घेतली. कुठल्याही मेंबर्सने किंवा चेअरमनने हे रेझिग्नेशन सेक्रेटरीकडे यायचं असतं आणि सेक्रेटरीने चेअरमनला द्यायचं असतं.
बरोबर.
मग सब रजिस्टरला हे असं जाणं, डिरेक्टली जाऊन त्यांना र- देणं का काय गरज होती? जर तुमचे सेक्रेटरी, ट्रेजरर, इतर काही कमिटी मेंबर्स ऑलरेडी कार्यरत होते, तुम्ही त्यांच्याकडे देऊ शकत होतात.
इतकं सगळं सहन करून तुम्ही या सगळ्या गोष्टींसाठी कोणाकडे गेला होतात, कोणत्या नेत्याकडे, आमदारांकडे?
आम्ही सुरुवातीला जेव्हा हे सगळे प्रॉब्लेम झाले, आम्ही अ, माननीय स्नेहाताई दुबे यांची मदत घेतली. त्यांनी आम्हाला खूप गाईड केलेलं आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी आमच्यासाठी बऱ्याच ठिकाणी महानगरपालिकेत सगळीकडे फोन लावले, आम्हाला गाईड केलं की तुम्ही काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, तुम्ही कन्व्हेन्स डीडसाठी काय केलं पाहिजे, हे सगळं गाईड त्यांनी केलं आम्हाला. आम्ही त्याच्यानंतर त्यांचेच अ, कार्यकर्ते आहेत भूपेश दादा, भूपेश दादा राऊत, त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांची भेट घालून दिली, त्यांच्याशी आम्ही बोललो.
डायलिसिस सेंटर वगैरे उघडते त्याची काय कल्पना तुम्हाला होती का?
नव्हती, नव्हती. आ- आ- आमच्यापर्यंत काही आलंच नाही ना.
काहीच कल्पना नाही.
ना एनओसी साठी कमिटीला कोणी विचारणा केली आहे किंवा काही.
मग याचा जाब तुम्ही मोरेश्वर बारियांना विचारला नाही? खरं सांगा.
जा विचारलाय आम्ही, त्यांना लेटर्सही पाठवले, पार्किंग आमची आहे असं तसं करून त्यांनी सगळ्यांच्या गाड्या बाहेर काढल्या. तर काही मेंबर्स, मी नव्हती पण काही इतर मेंबर्स होते जे भांडायला आले त्यांच्याबरोबर की तुम्ही अशा गाड्या काढू शकत नाही, आता तुम्ही हे आम्हाला ओपन करून दिले ना. तर त्याच्यावरती तो बायकांच्या अंगावरती धावून गेला.
बायकांच्या अंगावरती धावून गेले बॉडीगार्ड?
येस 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 आमच्या त्या काकी इथे नाही.
धावून गेले. काय बोलत होते लोक?
हेच की ही सगळी जागा आमची आहे, तुमचे इथे काही संबंध नाही आहे. मिनल आहे, मिनलनी पण त्यांच्याशी.
काय काय बोलला ताई, काय बोलला होता?
धमकवलेलं होतं आणि सांगितलं की अं, तिकडून बाहेर निघा चालू पडायला सांगितलं. तेव्हा मी त्या मुलांना सांगितलं की चप्पल घेऊन तुम्हाला मारेल.
बरोबर आहे. मग त्यांचं काय रिप्लाय होता?
ते सांगितल्याबरोबर ते लगेच अं, माझ्या अंगावरती आले, तू असं कसं बोलू शकते म्हणून असं. मी सांगितलं बोलू शकते, कारण तुम्ही आमच्या अंगावर कसे आले धावून म्हणून असं.
बरोबर, मग तुम्ही पोलिसात तक्रार वगैरे करायला पाहिजे.
कसं करणार, कसं करणार? हा धमकवतो मला इकडे येऊन तो. तशी माणसं तर धमकवतो मला इकडे येऊन, इकडून बाहेर निघा.
कोणाची वरद असतंय?
प्रशासनाचा वरद हस्त आहे इकडच्या सगळ्या मोठ्या बिल्डर्सवर. त्याच्यामुळे कितीही साधारण माणसाने कितीही कंप्लेंट महानगरपालिकेमध्ये केल्या किंवा कुठेही केल्या, त्याचा जाच कधीच लागत नाही.
जैन आहे, जैन म्हणजे एकदम शांत शांत असणारा माणूस. मग इथे शांती वाटते का?
असं हा नाही, अ- शक्यच नाही तसं.
मग ते बारिया पण तुमच्याच समाजाचे ना,
नाही, भारी आमच्या म-
ते गुजरातीच ना?
नाही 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 तसं नाही.
काय करता स्वाती मॅडम तुम्ही?
मी हाऊसवाईफ आहे आणि इथे या बारियाने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे.
हा,
त्याच्या विरुद्ध आता आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतोय. तुमचा सपोर्ट मिळतोय.
अरे नक्कीच टाळ्या वाजवा ताईंसाठी. सपोर्ट काय, पूर्ण सपोर्ट करणार तुम्हाला. तिथे बाजूला बारियाचा व्हाईट हाऊस आहे ना, ते काळं करायची ताकद ठेवा.
येस, नक्की आहे. आम्ही सगळे मिळून नक्की करू.
आम्हाला इतर सोसायटींची पण मदत होतेच आहे.
हा,
ते आम्ही सगळ्यांनाच सांगणार आहोत की आम्हाला सगळ्यांनी मदत करा, कारण का हे हॉस्पिटल फक्त आमच्या सोसायटीत नाही येते, हे अतिरिक्त सगळ्या सोसायटींना याचा प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने पुढे येऊन कंप्लेंट करा, महानगरपालिकेला कळवा की आम्हाला हे नको. आणि रेसिडेन्शियल मध्ये हॉस्पिटल येण्यासाठी पण काही नियम आणि अटी असतात.
काहून असं आमच्यावरती दबाव आणला जातोय की आम्ही हे सगळं करतोय.
तर हे योग्य नाहीये. आम्ही पुढे जाऊन कुठेतरी फसू शकतो.
बरोबर. नाही नाही, काय काळजी नका करू. हे कसं असतात ना, पावसाळ्यात आलेली बेडकं आहे ती, ही पावसाळ्यापुरती डरावडराव करणार, नंतर हे लोक घरामध्ये काय घाबरू नका, तुमच्या पाठीशी आम्ही आहेत ना.
आम्ही घाबरत नाही असत, आम्ही सगळे एकत्र आहोत.
आता रिसेंटली असं झालं की जेव्हा याच्या वडिलांनी रागी- राजीनामा मागे घेतला तर बिल्डरच्या माणसांना कळलं की ह्याच्या वडिलांचा राजीनामा आम्ही सब रजिस्टर कडून मागे घेतला. याच्या वडिलांना नॉन स्टॉप बिल्डरची माणसं कॉल करत होती. माझ्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा आहे, आम्ही सीसीटीव्ही पण काढलेला आहे त्याचा.
ठीक आहे, त्याला विचारतो मी. अं, वडिलांना फोन करत होते, म्हणजे दडपशाही दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हो, फोन करत होते दोन नाही, फो- फोन बिन करत होते, दोन तीन वेळा फोन केलेला आणि त्या फोन उचलला नाही. बाबांची तब्येत पण नाही, बाबा डिप्रेशन मध्ये गेलेले.
एवढा मोठा बाऱ्याचं नाव आहे, तो टायमावर देतो पोझिशन, पण हे पोझिशन असं वाटतं का भाड्यावर राहतात. कारण तो जो बोलतो बाबा ही माझी जागा, ती माझी जागा, मग आम्ही घेतलं तर काय? आम-
हा खूप मोठा प्रश्न आहे. एम बारिया Vasai Virar शहरातील नामचीन बिल्डरांपैकी एक बिल्डर आहे आणि असे धंदे करून जर तुम्ही मोठे होत असाल तर तुमचं मोठं होणं काय कामाचं आहे? ज्या ग्राहकांमुळे आज तुम्ही मोठे झालायत त्या ग्राहकांना जर असे तुम्ही त्रास देत असाल तर मग सामान्य जनतेने करायचं काय? प्रशासन देखील यांना मदत करत नाही. या ठिकाणचं पोलीस प्रशासन असेल, Vasai Virar शहर महानगरपालिका असेल, सब रजिस्ट्रार असेल, या सगळ्यांना एम बारियांनी विकत घेतलेलं आहे. हे दृश्य याच्यातून दिसून येते. एवढी चांगली इमारत आहे, इमारतीच्या पार्किंगमध्ये अक्षरशः अतिक्रमण केलेलं आहे, तिथे कारखाना खोललेला आहे आणि त्या कारखान्यामध्ये जे आहेत ज्यांनी आपल्याशी वाद घातला त्यांना देखील त्यांनी फसवलंय. म्हणजे भूमिपुत्रांना फसवून हे बाहेरून येतात आणि अशा प्रकारे भूमिपुत्रांवरती राज्य गाजवतात. याचा अर्थ नेमकं काय काढावा? खरंच या सगळ्या विषयावरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे नवीन आयुक्त लक्ष देणार का? आमदार स्नेहाताई पंडित यांचा हा वॉर्ड येतो तर त्या यामध्ये काय लक्ष देतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु एम बारियाची काळी कर्तृत्व आपण आपल्या Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने बाहेर काढलेली आहे. याविषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.